हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, इथे आहे ना माझी उत्तरपूजा झाली आहे. तर मी ना म्हणजे उत्तरपूजा वगैरे म्हणजे सगळं घट वगैरे हलवून घेतला. पण मी कसं घट मांडला होता ना ते तुम्हाला इथे दाखवत होते. तर मी ना ह्यावेळेस कलशावर कलश ठेवला होता, मोठा कलश आणि त्याच्यावर छोटा कलश, आणि त्याला आहे ना दांडी अशी लावली होती. तर तुम्ही असं जरुरीच नाही की तुम्हाला नारळावरचा तो साचाच घ्यायची गरजेचं आहे, नाही घेतला तरी चालेल. तुम्ही पेन्सिल किंवा मोठी स्केल येते ती स्केलसुद्धा लावून आहे ना तुम्ही वस्त्र दागिने छान असे घालू शकता कलशाला आणि असे छानशी देवीचं मुकुट वगैरे बसवू शकता. तर माझ्याकडे ना ही स्टीलची म्हणजे स्टीलची एक अशी कांडी होती, मी त्यालाच आहे ना धागा वगैरे लावून अशी कलशाला बांधून घेतली होती. तर इथे बघा मी सर्व वस्तू आहेत ना अशा काढून ठेवल्या आहेत. तर आता हे मला आहे ना सगळं मी जागच्या जागी कसं ठेवते ना ते तुम्हाला दाखवणार आहे. कारण की काय होतं, जेव्हाचं तेव्हा ठेवलं ना तर बरं पडतं आणि सामान इकडे तिकडे होत नाही, एका जागी व्यवस्थित आणि स्थिर राहतं, जेणेकरून मग आपल्याला जेव्हा जी गोष्ट पाहिजे ती हव्या त्या वस्तूंमध्ये मिळते आणि आपल्या लक्षात पण असं आपण कशात काय ठेवलं आहे ते. तर इथे अशा प्रकारे मी कलश वगैरे ठेवला होता. तर आता मी ना तो कलश वगैरे काढून घेणार आहे. आणि हे जे तांदूळ आहेत ना, तर ते तांदूळ आहे ना आता चौथ्या गुरुवारपर्यंतच आपल्याला पूजेला वापरायचे. त्यानंतर तुम्ही ना हे खीर बनवून खाऊ शकता किंवा भात शिजवून खाऊ शकता. नाहीतर मग ना पण तुम्ही ना हे व्हेज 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 दिवस असणार ना त्याच दिवशी तुम्ही खाऊ शकता. थोडंसं जी हे झाली तर समजून घ्या फ्रेंड्स. तर हे ना मग हे तुम्ही व्हेज जेव्हा बनवणार ना तेव्हाच हा भात बनवायचा किंवा खीर बनवायची आहे. मांसाहारीच्या टाईमला ह्या भात नाही वापरायचा आहे, कारण आपण हे देवीला वापरलेले तांदूळ आहेत त्यामुळे. तर इथे आहे ना बघा मी हे तांदूळ आहे ना आता एक छान अशा डब्यामध्ये काढून ठेवणार आहे. आणि मी आहे ना ह्याच्यामध्ये दर गुरुवारी आहे ना, म्हणजे आता 3 गुरुवार झाले तर त्या 3 गुरुवारमध्ये ना एक थोडेसे थोडेसे तांदूळ आहेत ना, म्हणजे छोट्या मुठीमध्ये 5 बोटांमध्ये बसतील एवढे तांदूळ मी वाढवत असते. तर ते असे वाढवायचे असतात, दर गुरुवारी थोडे थोडे तांदूळ वाढवायचे त्या तांदळामध्ये. तर म्हणून मी तसं वाढवलेत. आणि आता इथे ना हे छोटा माझा चौरंग आहे ज्याच्यावरती मी कलश ठेवलेला. तर माझ्याकडे ना त्या चौरंगच्या साईजचा कपडा वस्त्र नव्हतं, माझ्या छोट्या चौरंगचं वस्त्र होतं, मग मी तेच ठेवलेलं. तर आता हे ना मी सगळं असं आवरून घेणार आहे डब्यांमध्ये आणि जागच्या जागी ठेवणार आहे. म्हणजे आता पुन्हा बुधवारी मला डायरेक्ट हे सगळं काढायचं आहे. कारण काय होतं, घरामध्ये लहान बाळ वगैरे आहे, मग जर तशाच्या तसंच ठेवलं ना तर म्हणजे इकडे तिकडे होतं आणि लहान बाळ आहे बोलल्यावरती बाळ म्हणजे पडू शकतं, लागू शकतं. त्यासाठी ना ह्या सगळ्या गोष्टी आवरून ठेवायच्या असतात. तर मी तसं ते सगळं आवरून ठेवते. तर आता हे सगळे वस्त्र वगैरे पण जे आहेत ना वापरलेली, तर मी ना ती थोडीशी अशीच साबणच्या पाण्यामधून वगैरे काढून घेणार आहे, कारण ही वेल्वेटची आहे, जास्त वेळ पाण्यात ठेवली ना तर ती खराब होतात म्हणून.
त्यानंतर बघा अशा आपल्याला आहे ना सगळं आवरून घेतल्यानंतर आहे ना सगळ्या गोष्टी ना व्यवस्थित जागच्या जागी ठेवून द्यायच्या आहेत. तर इथे आहे ना मी हे जे कलश आहे ना ते पाणी ना आपल्याला तुळशीला टाकायचं आहे किंवा इतर झाडांना टाकलं तरी चालेल. तर कसं तुळशीमध्ये एवढं सगळं पाणी नाही मावत, मग त्याच्यामुळे ना तुम्ही दुसऱ्या झाडांमध्ये सुद्धा टाकू शकतात. तर इथे ना हे मी जे आपली चांदीची जी मूर्ती आहे ना लक्ष्मी मातेची, तीसुद्धा आहे ना मी अशीच हे करून ठेवते, कारण की कसं त्याची पॉलिश वगैरे नाही जात आणि माझ्याकडे ऑलरेडी मंदिरमध्ये एक मूर्ती आहे महालक्ष्मी देवीची, म्हणून मी दोन दोन नाही ठेवत. तर ही मी फक्त पूजेसाठीच बाहेर काढते. तर ह्याला आहे ना मी असं त्या पेपरच्याच ह्याच्यामध्ये ना हे करून आहे ना ठेवून देणार आहे. तर हे स्पेशली कसं म्हणजे हा डब्बा माझा फक्त त्याच्यासाठीचच आहे, म्हणजे आपल्याला पटकन भेटतं की ह्याच्यात मी काय ठेवलं आहे हे लक्षातसुद्धा राहतं. तर इथे तुम्ही बघू शकता डुग्गूसुद्धा आला आहे. तर डुग्गू आहे ना इथे मला मध्ये मध्ये येऊन डिस्टर्ब करत होता. तर त्यानं हे कुंचम जे आहे ना जे मी भरलं आहे तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कसं भरले, काय काय वस्तू होत्या त्यामध्ये, ते तर मी तुम्हाला कालसुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर हे जे वस्त्र आहेत ना ते मी एकाच डब्यामध्ये ठेवून देते आणि स्पेशली वेगळा डब्बा मी त्याचा केलेला आहे वस्त्रांसाठी. तर ह्याच्यामध्ये आहेत ना देवाचे वस्त्र, जे छोटे छोटे वस्त्र वगैरे असतात किंवा चौरंगावरचे वस्त्र वगैरे जे असतात ना तर ते मी ह्यामध्येच ठेवत असते, कारण की कसं पटकन आपल्याला हवी ती वस्तू आहे ना, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी असा वेगवेगळा डब्बा जर आपण सेपरेट केला ना, ऑर्गनाईज करून ठेवला ना, तर प्रत्येक गोष्ट अशी आहे ना ती व्यवस्थित राहते आणि आपल्याला हव्या त्या टाईमला ती लगेचच मिळते, की म्हणजे लक्षात राहतं आपल्याला आपण ह्या डब्यात काय ठेवलेलं आहे ते. तर इथे ना माझ्याकडे गोल पण म्हणजे असं राऊंड सर्कलमध्ये पण आहे ना माझ्याकडे वस्त्र होतं ह्याच्यावरचं चौरंगावरचं. तर हे जे आहेत ना हे देवीचे वस्त्र आहे. तर मी हीच काल देवीला साडी घातली होती ना वस्त्र, तर हे तीच आहे. तर मी ना ह्याला वॉश नाही करणार आहे, कारण की इतकी काही ते खराब होत नाही एक वन टाईम यूज केल्याने. आणि हे कसं आहेत ना ह्याला कॅनव्हास असतो, तर कॅनव्हासमुळे ना सगळा कपडा आहे ना तो एकदम खराब होतो. आणि अशीच मला ही खूप सुंदर आणि छान वाटली होती, तर मी ही काही वॉश करणार नाही, ह्याला असंच प्लास्टिकमध्ये टाकून आहे ना यामध्ये डब्यामध्ये ठेवणार आहे. तर हे माझं आहे ना फक्त देवीच्या वस्त्राचंच कंटेनर आहे, त्याच्यामध्ये मी तेच ठेवते. आणि हे छोटे छोटे चौरंग आहेत ना ते पण व्यवस्थित बसतात त्यामध्ये, म्हणजे कसं पटकन काढलं की आपल्याला टाईमावरती ते सगळ्या गोष्टी मिळतात म्हणून. तर इथे आहे ना ह्यामध्ये जागा अजून शिल्लक होती, तर मी ह्यामध्ये चौरंगसुद्धा ठेवून दिले होते. म्हणजे कसे छोटे छोटे चौरंग आहेत, मोठे आहेत, मग एखादं काढायला गेलं की असं सगळं एकदम ढसळून पडतं, त्याच्यामुळे एकाच डब्यात सगळं ठेवल्यावरती आहे ना काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे ना ही देवीचं साज आहे, तर मी तो आहे ना दर गुरुवारी तो साज ठेवतच असते देवीला. आता चौथ्या गुरुवारी उद्यापन झाल्यानंतर आहे ना जे आपण सगळ्या वस्तू काही त्या निर्माल्य जे काही देवीच्या ज्या ओटी वगैरे जे आहे ना ते आपण पाण्यात विसर्जन करणार आहोत ना, त्याच टाईमला ते साजसुद्धा त्याच्यामध्येच देणार मी ठेवून. आता मी हे जे मुकुट वापरलं होतं ना कालच्या ह्याला, तर ते मुकुटसुद्धा आहे ना मी असंच प्लास्टिकमध्ये रॅप करूनच ठेवून डब्यामध्ये ठेवणार आहे. तर ते जशाच तसं राहतं, फक्त त्याला जर काय हळद कुंकू वगैरे लावलेलं असेल ना, ते तुम्ही ना सुक्या कपड्याने वगैरे असं छान पुसून घ्या, जेणेकरून ना त्याला कसं बुरशी वगैरे लागत नाही आणि देवीचा मुखवटासुद्धा खराब होत नाही. आणि हे कसं वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, तर तुम्ही आहे ना असं वापरू शकता, वर्षानुवर्षे वापरू शकता. आणि अल्टीपल्टी करून आपण वापरतो ना, तर एक जरासा छान असा लुक येतो आपल्या देवीच्या ह्याला. तर इथे ना अशा प्रकारे मी सगळ्या गोष्टी आहे ना मॅनेज करून आणि ऑर्गनाईज करून ठेवत असते. तर इथे ना देवीचे दागिनेसुद्धा होते, तर ते दागिनेत ना मला ॲक्च्युली दुसरा डब्बा करायचा आहे त्याला, तर आहे माझ्याकडे दुसरा, म्हणजे असं कपड्याचा डब्बा आहे मखमली कपड्याचा, तर मला त्यामध्येच करायचं, कारण ते डुगूच्या बड्डेच्या टाईमला त्याला गिफ्ट आलं होतं. तर तेव्हा मी ते तो तेव्हापासून मी तो काढलाच नाही, तसाच ठेवलेला आहे. तर काल मी तो पाहिला, मला कपाटमध्ये दिसला, तर म्हटलं त्यातच ऑर्गनाईज करू, पण करेन मी नंतर ऑर्गनाईज. तर सध्या पहिलं हे मी सगळं आवरून ठेवणार आहे. तर इथे ना हे देवीचे जे दागिने वगैरे आहेत ना, ते सगळे दागिने ना असे त्या त्या प्लास्टिकमध्ये जर असे ठेवून दिले ना, तर ते त्याची चमक पॉलिश तशीच राहते, बिलकुल पण खराब होत नाही, काळपटपणा येत नाही. तर ना हे सगळं ना आपण व्यवस्थित ठेवल्यावरती काळजी घेतली ना की सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतात. तर इथे देवीचं मंगळसूत्र, गळ्यातले हार वगैरे, नथ वगैरे सगळं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे देवीचं हेच मी मंगळसूत्र वापरते, कारण हेच मंगळसूत्र मला आवडतं घालायला देवीला. आणि ही एक नथ आहे माझ्याकडे, जे मी पहिल्या 2 गुरुवारी देवीला नथ ती घातलेली आहे. आणि काल एक मी दुसरी नथ आणली होती परवा, तर ती ना देवीच्या मुखवट्याला ना मॅचिंग आणि त्याच्या कपड्यालासुद्धा मॅचिंग होणारीच होती, तर अशी आहे. तसा मी हा डब्बा ठेवलेला आहे देवीच्या ह्याला, आणि ह्याला आहे ना मी ह्या छोट्या बास्केटमध्येच ठेवणार आहे. म्हणजे हे वरवरचे लागणारे जे वस्तू आहे ना, पटकन बास्केट काढलं की भेटून जातात. तर आता ही आहे ना जे देवीची पावलं आहे ते मी एका ताईकडनं घेतली होती, ही पावलं रिया ताईकडून. तर ही पावलं ना खरंच खूप छान आहेत आणि मस्तच आहेत. त्यासाठी रिया ताई खरंच thank you so much, तू ही पावलं मला दिल्याबद्दल. तर ना खरंच खूप छान आहे. तुम्हाला जर आवडली तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये ना रियाताईचा नंबर देईन. तर हे ना असं ठेवायलासुद्धा ना व्यवस्थित आपण ठेवू शकतो. तर मला जशी पॅकिंग आलेली ना मी तशाच पॅकिंग करून त्या ठेवते, म्हणजे ते ना व्यवस्थित त्याच ह्याच्यामध्ये राहतात, अजिबात इकडे तिकडे होत नाही. तर असे ना मी प्लास्टिकमध्ये टाकून असं त्याला त्याचा एक सेपरेट असा बॉक्स आहे ठेवण्याचा, त्याच्यामध्येच ठेवून देत असते मी. तर अशा प्रकारे मी पावलं वगैरे ठेवते.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ना, प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. एक आपण ना क्वेश्चन आन्सरचासुद्धा व्हिडिओ घेऊया. जर तुम्हाला असं वाटत असेल ना मी लाईव्ह यावं, तर प्लीज मला आहे ना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण क्वेश्चन आन्सरचा असा एक छानसा म्हणजे लाईव्ह आपण छानसा एक व्हिडिओ घेऊया. तर तुम्हाला आवडेल का, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. तर इथे बघा मी अशा प्रकारे ना सगळे व्यवस्थित पावलं ठेवून दिली आहेत. आता हे जे माझे समया ज्या आहेत ना त्यासुद्धा आहेत ना मी वॉश वगैरे करून ठेवलेल्या आहेत. म्हणजे कसं त्याला त्यात आपण तेल वगैरे टाकतो ना आणि त्या तेलकट तशाच ठेवल्या ना तर मग त्याला हिरवटपणा येतो, तो मला आवडत नाही. मग कसं ते आपण भलेही तुम्ही त्याला आहे ना म्हणजे वॉश म्हणजे कसं तुम्ही थोडंसं साबणाने जरी धुवून त्याला पुसून स्वच्छ ठेवलात ना ह्या प्लास्टिकमध्ये तरी त्याची चमक छान अशी व्यवस्थित राहते. कारण आपण जेव्हाही यूज करताना जेव्हा वापरायला घेतो तेव्हाही आपण त्याला वॉश करतोच. त्याच्यापेक्षा जेव्हा वॉश म्हणजे यूज करून झाल्यानंतर आहे ना तुम्ही त्याला फक्त हलका साबणाचा हात देऊन त्याला छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्याला कपड्याने, सुक्या कपड्याने पुसून आहे ना असं प्लास्टिकमध्ये रॅप करून ठेवा. आणि हा माझा सेपरेट डब्बा आहे, हा सुद्धा कंटेनर, ज्याच्यामध्ये मी माझी फक्त पितळाचेच वस्तू आहे, देवाच्या समया, छोटे छोटे दिवे, परत नैवेद्याची वाटी, त्याच्यानंतर उरली, त्याच्यानंतर छोट्या छोट्या वाट्या आहेत किंवा देवाचं नैवेद्याचं ताटाच्या ज्या वाट्या, लोटी वगैरे जे काय असेल ते सगळं ह्याच्यामध्ये आहे, ह्या कंटेनरमध्ये. तर इथे हे सगळं झालं माझं. आणि आता बघा मी आहे ना कुंचम खाली करून घेत आहे, तर तुम्हाला दाखवते मी कुंचम कसं. तर हे ना मला पितळाच्या कॉईन्स मिळाले होते कुंचमचं मी जे ऑर्डर केलं होतं तेव्हा. तर हे ना मी त्याच्यामधून ऑर्डर केलं होतं, तर त्यात हे मला पितळाचे म्हणजे हे माझ्याकडे ना 10-10चे कॉईन आहेत. तर हे कॉईनसुद्धा पितळाचेच असतात आपले, 10-10 रुपयाचे असतात ते. तर त्याच्यामुळे ना मी तेच तेच तुम्हाला म्हणजे चांगले असतात आणि देवीला आहे ना ह्या सगळ्या गोष्टी खूप प्रिय असतात. आणि आपण तसंही कॉईनला पैशाला धनच म्हणजे धनच म्हणतो, त्यामुळे ते वापरणं योग्य आहे. तर ज्याच्याकडे कॉईन नसेल ना तर तुम्ही एक म्हणजे एक एक रुपयाचा कॉईन जरी ठेवला तरी चालेल किंवा हे पितळाचे कॉईन येतात ते सुद्धा वापरले तरी चालेल. तर बघा ना कुंचममधलं मी सर्व तांदूळ आणि ज्या काही वस्तू टाकल्या होत्या ना त्या मी ह्याच ताटामध्ये ओतून घेतल्या. तर बाकी कुंचन आहे ना मी असं व्यवस्थित प्लास्टिकमध्ये रॅप करून त्याच्या त्याच्या डब्यात ठेवलेलं आहे. तर इथे ना मी आता सगळं निवडून ठेवते, कमळगट्ट्याच्या बिया, त्याच्यानंतर जी फुलं होती, कमळ होतं चांदीचं, जास्वंदीचं फूल होतं, हे सगळं मी आहे ना एक निवडून ठेवणार आहे. तर मी ना इथे साईडला काढून काढून ठेवत होते. आणि हे जे तांदूळ आहे ना फ्रेंड्स, तर तुम्हाला असं म्हणायचं असेल की हे जर तुम्ही प्रत्येक वेळी हेच तांदूळ वापरले तर चालतील का? तर प्रत्येक वेळी नका वापरू, किमान 2 ते 3 वेळा ह्या तांदळाने तुम्ही कुंचम भरू शकता. आणि तेच तांदूळ आहे ना तुम्ही ह्याचा भात शिजवून खावा, किंवा मी पुन्हा एकदा तेच सांगेल, भात देवाला आपण जे काही तांदूळ वापरतो देवीला त्याचं तुम्ही भात शिजवून खावा किंवा तुम्ही त्याची खीर बनवून खावा. पण हे ना जेव्हा तुम्ही व्हेज काही जेव्हा व्हेज बनवता ना हे तेव्हाच तुम्ही खावा, असं मांसाहारीच्या टाईमला नका खाऊ, हे देवाचं आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे ना आपण तांदळातून सगळ्या वस्तू आहे ना निवडून जशाच तशा ठेवून देणार आहोत. पुन्हा एकदा आपण कुंचम भरणार आहोत. तर आहे ना फ्रेंड्स, हा कुंचम आहे ना तुम्ही दर मंगळवारी, दर शुक्रवारी किंवा एकादशी पौर्णिमेला भरलेला तर खूपच चांगला असतो. तर तुम्ही नक्की कुंचम भरा आणि ही सेवा नक्की करा. तर तुमच्या घरातल्या ज्या काही इडापिडा असतील त्या दूर होतील आणि घरामध्ये धनाचा वर्षाव होईल, कर्ज दूर होतील. तर असं सगळं तर अशा प्रकारे. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.